गेला. एवढं सगळं शक्य झालं. तो पांडुरंग तुमच्या बांधावरचा गडी नाही का सहज त्याने तुम्हाला दर्शन दिलंय? का तुम्हाला इतक्या लांब मनाला घेऊन जाता आलं? नाही नाही नाही. मग हे कसं शक्य झालं? त्याचं कारण एकच आहे मायबाप, की तो आधीच तुमच्या अंतकरणात आहे. हे मन तिथल्या तिथं त्याच्यापर्यंत जाईना, तेवढं करायचं काम कीर्तन करा ना केलं. बस. तुझ्या आहे तुझं पाशी परी तू जागा लांब आहे का काय? हृदयात आहे ना देव. हृदयात हृदयात का हो जाता जाता मंदिरात. हृदयातला देव जर कळाला ना मायबाप, भक्ती प्रारंभ झाली, पूर्ण झाली नाही, प्रारंभ झाली. हृदयातला कळाला ना तर मग त्याची गोडी लागेल, सारखी गोडी लागेल. मग भगवत भक्ती वाचून करमणार नाही. म्हणजे असं भान सुद्धा राहत नाही आपल्या आजूबाजूला कोणी का. काम करताना सुद्धा भजन चालतंय, पोळ्या करताना भजन चालतंय, कपडे धुताना भजन चालतंय. आता ती गोष्ट वेगळी, कामा करता करता हिचं तिला तिचं तिला तिचं हिला हिचं तिला करता करता एका घराचे दोन घर होतात, तो भाग वेगळा, ते ज्याचं त्याचं स्किल आहे. काय कळालं? पण पण जर तुम्हाला हृदयातला परमात्मा कळाला तर तुम्हीच बाकीच्यांना सांगाल की काय भुललासी वरलिया रंगा, हा महाराज माझा तो महाराज त्यांचा, कशाला वाटून घेता? काहीच गरज नाही. हा आपला तो दूरचा, काहीच गरज नाही. तुम्हाला घ्यायचे ना जवळ करायचे ना तुकोबराय करा गड्या. कोणाला जवळ करा? बहिणा बहिणा करा, जना बहिणा करा. का तर त्यांच्या संगतीत आलेले जाते बोलले, त्यांनी जात्यासोबत बोलले, जाते विठ्ठल विठ्ठल बोलले. ते ज्या वाट्यानं गेले तुकोबाराय तुम्ही आपले केले तर तुकोबाराय ज्या वाट्यानं गेले ती वाट विठ्ठल विठ्ठल बोलली. त्यांना तुम्ही आपलं केलं तर निदान आपलं मुख तरी विठ्ठल विठ्ठल बोलेल. खरंय खोटं? आता ती.